सोलापूरसारख्या ठिकाणी अशा प्रकारचं एक चांगलं प्रदर्शन, जेणेकरून सोलापुरातल्या इंजिनियर्सला सुद्धा नवीन नवीन टेक्नॉलॉजी Maharashtra त किंवा भारतामध्ये काय काय अडॉप्ट होतात हे समजण्यासाठी हा एकदम स्तुत्य उपक्रम केलेला आहे.
नमस्कार, मी Ambaji Katta, Siddharth auto engineers private limited यामधून बोलतो आहे. आम्ही JCB dealer आहे आपला. हा मॉडेल जो आहे JCB 205 म्हणून एस्कॅटर मशीन आहे. या मशीनसाठी साधारणतः आपले एक कस्टमर म्हणजे quarry owner, crusher owner, contractor, hiring बेसवर चालवणारे, हे सगळे कस्टमर आपले आहेत. या मशीनद्वारे तुम्ही एक्सकॅव्हेशन पर्पज, शेततळे पर्पज किंवा तुम्ही विहिरीसाठी, या सगळ्या कामासाठी तुम्ही या मशीन वापरू शकता. तुम्ही मशीन बघा, 205मध्ये आम्ही 20,500 kg आपण मशीन देतो आहे. साधारणतः 0.992चं क्युबिक मीटरचं बकेट आहे आणि एका मिनटात साधारणतः स्विंग आपला 14 14 वेळा रोटेट होतो स्विंग यामध्ये. आणि माझ्या याच्यात हायड्रॉलिक ऑइल जो आम्ही बदलतो, 5,000 तासाला आम्ही हायड्रॉलिक ऑइल बदलतो. इंजिन ऑइल जे आम्ही 500 तासाला आम्ही इंजिन ऑइल बदलतो. हे आमच्या
कुठल्या कुठल्या कामासाठी वापरतात मशीन?
कामासाठी म्हणजे बघा, एक्सकॅव्हेशन पर्पज ही मशीन सगळ्यात जास्त वापरला जातो. तिथं रोडचे काम असतील किंवा क्वारीमधले काम असतील, मुरुम फिलअप करणे असेल, या सगळ्या कामं या पद्धतीने वापरतात हे मशीन.
त्याचं साधारण वेट काय असतं मशीन?
साधारणतः 20,500 किलो आहे. साधारणतः 20 टन, टनामध्ये बघितले 20 टनापर्यंत याचं वजन येतो. 20 टन 500 किलो असं वजन येतो याचं टोटली.
ह्या एक्झिबिशनमध्ये कसं रिस्पॉन्स आहे?
हा एक्झिबिशन चांगला रिस्पॉन्स आहे. असंच एक्झिबिशन अजून Solapur अजून वाढत जावं, असंच आज लोकांना सगळ्या मशीनची माहिती पण मिळत जाईल. यावेळेस आम्ही 2 मशीन आणले, पुढच्या वेळेस अजून जास्त मशीन आणू, लोकांपर्यंत अजून जास्त मशीन आम्ही प्रमोट करू.
आणखी कुठलं मशीन आहे तुमच्याकडं?
JS 30 म्हणून, JCB 30 म्हणून मॉडेल आहे, छोटा मशीन आहे ती, मिनी एक्सकॅव्हेटर म्हणतो आम्ही. त्यामध्ये सध्या फ्युचर जनरेशन त्याच मॉडेलचं आहे सर. बेसमेंटचे जे काम असतात, जिथं मोठी मशीन जाऊन आतलं गाळ वगैरे काढू शकत नाही आहे, या मशीनने तुम्ही कामं करू शकता. ते सोडून तुम्ही नाले साफसफाई, छोटे छोटे गल्लीबोळातले नाले वगैरे असतात, हे सगळे साफसफाई, रस्त्यातनं खोदकाम, ज्या इथं मोठी मशीन जाऊ शकत नाही गल्लीबोळात, ती मशीन जाऊन काम करतं आहे.
चिराग पाटील आहे. मी रिपोज कंपनीला रिप्रेझेंट करतो. बेसिकली आमची कंपनी एक 2017चा स्टार्टअप आहे. त्यानंतर आमची कंपनी रतन टाटा सरांनी बॅक केलेली कंपनी आहे.
आणि आम्ही कार्बन न्यूट्रल फ्युचरकडे काम करतो आहे. तर आमचं हे कंपनीचं प्रोडक्ट आहे डेटम, डिझेल ATM याला आपण म्हणतो. जसं आपलं एक मिनी पेट्रोल पंप राहतं तसं हे आपल्या साईटवरचं मिनी डिझेल पंप आहे. आणि याचं मेन वैशिष्ट्य म्हणजे जसं पंपावर तीन गोष्टी राहतात, एक राहते स्टोरेज टँक पंपाची, एक राहते डिस्पेन्सिंग युनिट आणि तिसरी गोष्ट राहते त्याला मॅनेज करणारी टेक्नॉलॉजी. या तिन्ही गोष्टी आपण कॉम्प्रेस करून या याच्यामध्ये कम्पॅक्ट करून टाकलेल्या आहेत डेटममध्ये. आता मेन आमचं डेटमचं वैशिष्ट्य म्हणजे तुमच्या परवानगीशिवाय या डेटममधनं कोणी एक थेंबही डिझेल काढू शकत नाही. आता ते नेमकं कसं, तर आम्ही डेटमसोबत दोन ॲप देतो, एक राहते आमची ऑपरेटर ॲप आणि दुसरं राहतं आमचं ओनर ॲप. तर नेमकं ऑपरेटर ॲपला कुठल्याही गाडीला डिझेल द्यायचं आहे तर ऑपरेटर ॲप थ्रू ऑपरेटरला टाकावं लागतं की मला या गाडीला XYZ नंबरच्या गाडीला 100 लिटर डिझेल लागते. ते जाणार ओनर ॲप, जो ओनर ॲपवर त्याची रिक्वेस्ट जाणार, ओनरनी एक्सेप्ट केली तरच इथनं डिस्पेन्सिंग चालू होणार, अन्यथा डिस्पेन्सिंग होणार नाही. म्हणजे ओनर जगातल्या कुठल्याही कोपऱ्यात असलं तरी त्याच्या मशीनचं स्वामित्व त्याच्या हातावर राहतं, त्याचं पूर्ण ऑथोरायझेशन त्याच्या कंप्लीट त्याच्या फोनवर राहतो. त्याच्यानंतर दुसरं वैशिष्ट्य असं की आमच्या डेटमला CCTV camera inbuilt लागलेला आहे, जेणेकरून त्यांना ओनरला माहीत राहतं की हे नेमकं कुठल्या गाडीला चाललं आहे की अजून कुठे चाललेलं आहे डिझेल. त्यामुळे त्यांना ओनर कुठेही असले तरी ते त्यांना चेक आपल्या डेटमवर डिझेल कुठे जातं हे चेक करू शकता, मॉनिटर करू शकता. त्यामुळे डिझेलची मॉनिटरिंग त्यांच्या हातावर आलेली आहे. आणि आणखी याचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये काही सेन्सर्स असे लागलेले आहेत जेणेकरून आपल्या टँकमध्ये किती डिझेल अवेलेबल आहे हे आपला डेटा रिअल टाईम डेटा याचा ओनरच्या ॲपवर शो होतो. त्यानंतर ओनरला आपल्या नेक्स्ट रिफिलिंगसाठी प्लॅनिंग करता येतं की या डेटमला नेक्स्ट रिफिल केव्हा करायचं आहे, हा डेटा त्यांना त्यांच्या मोबाईलवर मिळतो. त्यामुळे त्यांना त्यांच्या साईटवर लागणारं डिझेल, त्यानंतर मशीनमध्ये किती डिझेल आलं, मशीनमधनं किती डिझेल बाहेर पडते याचा डेटा त्यांच्या फोनवर येतो. त्यामुळे ते त्यांची ओव्हरऑल साईटचं कन्झम्पशन, आपल्या साईटवरचं ओव्हरऑल फ्युल कन्झम्पशन ते मॉनिटर करू शकता. याची स्टोरेज कॅपॅसिटी 2000 आणि 1000 लिटरमध्ये अवेलेबल आहे. त्यानंतर याचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की या डेटममधनं कुठल्या गाडीला किती डिझेल गेलं आहे हे पण आपण ॲप थ्रू मॉनिटर करू शकतो. त्यामुळे आपल्याला ओनरला एक त्याचाही बेनिफिट मिळतो की कुठल्या गाडीला मॅन्युअली त्याला ट्रॅकिंग करायची गरज नाही, मॅन्युअली लिखापडी करायची गरज नाही. ते सगळं आपलं डेटम त्याचं सगळं लिखापडीचं सगळं मेंटेनन्सचा हिशोब सगळा आपला डेटम ठेवतो आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे असं की आता बऱ्याच वेळा लोकं काय करतात, कन्स्ट्रक्शन साईटवर, RMC प्लांटवर, क्रशर साईटवर बॅरलमध्ये डिझेल स्टोअर केलं जातं. आता नेमकं आपलं प्रोडक्ट काय करतं आहे, बॅरलमध्ये जेव्हा डिझेल स्टोअर होते त्यामध्ये डस्ट पार्टिकल्स जातात, तेच डस्ट पार्टिकल बॅरलमधनं आपल्या मशीन गाडीमध्ये जातात, गाड्यांच्या इंजिनमध्ये जातात आणि इंजिनमध्ये खराबी करतात. बऱ्याचशा इक्विपमेंट्समध्ये काय होतं, इंजिनचं मेंटेनन्स निघतं. पण आपलं डेटम इन्स्टॉल झाल्यावर काय करतं, ह्या सगळ्या गोष्टी एलिमिनेट होतात, आपलं डस्ट पार्टिकल होत नाही, आपलं सिक्युअर्डरित्या हे डिझाईन बनलेलं आहे. या मशीनचं खरेदी कन्स्ट्रक्शन साईटवर कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टर्स करतात, मोठ्या मोठ्या कन्स्ट्रक्शन कंपनीज करतात, क्रशर प्लांटवाले करतात, RMC plant owner करतात, त्यानंतर ट्रान्सपोर्टर करतात. हे सगळे आमचे प्राईम कन्स्ट्रक्शन आहे. बेसिकली थोडक्यात म्हणायचं की जिथे डिझेल कन्झम्पशन जास्त प्रमाणात आहे किंवा डिझेल कन्झम्पशन महिन्याला 4000 लिटर, 3000 लिटर होते, 5000 लिटर होते किंवा त्याच्यापेक्षा जास्त होते, ते सगळे आमचे डेटमचा उपयोग करू शकतात.
बेसिकली आमचं हे प्रोडक्ट आहे RPP, याला आम्ही रिपोज पेट्रोल पंप म्हणतो. आता नेमकं या प्रोडक्टचं वैशिष्ट्य काय? आता या प्रोडक्टचं वैशिष्ट्य असं आहे की जिथे दूरदराज एरियात जिथे डिझेलचं कन्झम्पशन जास्त आहे, जिथे त्यांना डिझेल पंपावर येणं शक्य नाही, कारण की आपले बरेचसे इक्विपमेंट्स राहतात, पोकलँड राहतात, JCB राहतात, बरेचसे डंपर राहतात, जे कुठल्या तरी लांब साईटवर काम चालू राहतं त्यांचं, त्यांच्या साईटवर येणं शक्य, त्यांच्या पंपावर येणं शक्य नाही राहत, त्यांना डिझेल प्रोव्हाइड करण्याचं काम राहतं आमचं RPP करतात. आणि हे प्रॉपर आम्ही पेसो अप्रूव्ह डिझाईन देतो, पेसोचं अप्रूव्हल, पेसोचं लायसन्स मिळते याला. आणि हे पेट्रोल पंप ओनर याला परचेस करू शकतात. त्यानंतर कोणाला आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे ते पण हे घेऊन यांची टेंडरिंग प्रोसेस थ्रू जाऊन आपलं हे RPP purchase करू शकतात आणि ते पण आपला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकतात. त्यानंतर ह्या तीन कॅपॅसिटीमध्ये येते आमचं हे प्रोडक्ट. एक येते 3000 लिटरमध्ये येतं, 4000 लिटरमध्ये येतं आणि 6000 लिटरमध्ये येतं.
रॅम्बो इक्विपमेंटमध्ये सेल्स इंजिनियर आहे. माझ्या जो मागचा जो बॅकवर्ड तुम्ही पाहत आहात तो जुना टेरेक्स, जो आता त्याला आपण ओव्हरटेक करून मॅनिटो याच्यामध्ये वर्जन केलेलं आहे. याचं वैशिष्ट्य आहे की हे शेतकरी खडी क्रशर ओनर, त्यानंतर जे रोडचे कामं निघतात, नाले कॅनॉल साफ करायचे, त्यासाठी ह्याचा उपयोग केला जातो. ह्याचं हाईट जे आहे, आता तुम्ही जे बघता लोडरचा जो हाईट आहे तो 9.5 फुटाचा आहे आणि बकेटचा जो हाईट आहे तो साधारण का एक 14.5 फुटापर्यंत आपण डिंगिंग डेप्थ देतो आहे.
ते काय?
हे हायड्रोलिक आहे, हे डिझेलवर चालतं, टायर असल्यामुळे डिझेलवर चालतं आणि ह्याला हायड्रोलिक सिस्टीम पण दिलेली आहे. जे काम करण्यासाठी जे आहे ना ते हायड्रोलिक आहे. एक्झिबिशनला खूप चांगलं एक्झिबिशन आहे. जे आता मी त्यांना का आभार मानतो आहे की बिल्डर्स असोसिएशनने जे आयोजित केलेलं आहे, खरोखर त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आहे की ह्यांनी असंच यापुढे असंच एक्झिबिशन भरावं, हीच माझी त्यांना विनंती आहे.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.